श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे आपली कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी, अगदी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दारिद्र्य, कर्ज असेल तर ते सर्व नष्ट होण्यासाठी आपल्याला एक उपाय हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे ते म्हणजे एका झाडाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. फक्त हे पान आपल्याला घरी आणायचं नाही तर आपल्याला या पानावरती एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुपौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत खास मानली जाते, कारण हा दिवस जो आहे तर तो आपल्या गुरूंची उपासना करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस आपण जास्तीत जास्त नामस्मरणामध्ये घालवायचा आहे. या दिवशी दानधर्म करायचा आहे. गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. खास करून या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करा, जसं की पिवळी मूगडाळ, पिवळी चणा डाळ, पिवळी मिठाई, पिवळी फुले, पिवळी मोहरी, केळी, पिवळे वस्त्र, हळद, हळकुंड, पिवळ्या अक्षता, त्याप्रमाणेच पिवळ्या रंगाची फळे आणि अजून काही पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान आपण या दिवशी करू शकतो. तसेच आपल्याला सकाळीच घरामध्ये एक पान घेऊन यायचं आहे. हे पान म्हणजे उंबराचे पान. उंबर म्हणजे औदुंबर वृक्ष. आता उंबराचे पान आपल्याला कसे आणायचे आहे तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठा, तुमच्या देवघरातील देवांची वगैरे आपल्याला स्नान करून पूजा वगैरे करायची आहे. आवर्जून या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्या. दररोज जरी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देत नसाल तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्या, गुरूंची विधिवत पूजा करा. आणि यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे जे पान तुम्ही घरी आणलं तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये हे पान घरी आणण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. आता बघा, हे पान आणण्यापूर्वी आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, चांगले वस्त्र परिधान करायचे आहे आणि हे पान आणताना आपल्याला त्यासोबत एक आपल्याला त्या झाडाची काडीसुद्धा घेऊन यायचं आहे किंवा तुम्ही 2 पाने आणा आणि एका पानाची काडी जी आहे तर तिचा वापर आपल्याला करायचा आहे आणि एक पान आपल्याला उपायासाठी वापरायचं आहे. पानाला अळी लागलेली किंवा छिद्र पडलेले असे पान आपल्याला आणायचे नाही. पान हे हिरवेगार असावे, कुठेही छिद्र नसलेले, तसेच देठासह पान आपल्याला आणायचे आहे. आता घरी आल्यावर काय करायचं आहे बघा, तर हे पान आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण हे पान तोडणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला त्या औदुंबर वृक्षाची पूजासुद्धा करायची आहे. औदुंबर वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर हळदी कुंकू, त्यानंतर अक्षता, फुले अर्पण करायची, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि आपल्याला औदुंबर वृक्षासमोर हात जोडून म्हणायचं आहे की आज मी तुझे एक पान घरी घेऊन जाणार आहे. तर असं म्हणून आपल्याला हे जे पान आहे तर ते तोडायचं आहे आणि हे पान घरी आणून स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं, तुपाचा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आता जर तुम्ही देवपूजा झाल्या झाल्या लगेचच हे पान घेऊन येणार असाल, तुमच्या जवळपास अगदी जर उंबराचं झाड असेल तर तुम्ही जर अगोदरच तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावलेला असेल तर मग पुन्हा तुम्हाला दिवा लावण्याची आवश्यकता नाही. आणि ह्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे आपण जे पान आणलेलं आहे तर त्याचा उपाय हा करायचा आहे. आता दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो, परंतु दिवसभरातील 12 ते 12:30ची जी वेळ असणार आहे तर ही वेळ आपल्याला टाळायची आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्हाला हा उपाय करता येईल. एका तामणामध्ये हे पान ठेवायचं आहे आणि या पानाचा देठ जो आहे तर तो देवाकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे. या हळदीमध्ये थोडेसे कच्चे दूध घालायचे आहे, पाणी घालायचं नाही तर कच्चे दूध घालायचे आहे आणि ही हळद जी आहे तर ती ओली करून घ्यायची आहे. यानंतर आपण जी उंबराची काडी आणलेली आहे तर ती सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि या उंबराच्या काडीचा आपल्याला वापर करायचा आहे आणि आपली इच्छा जी आहे तर ती या उंबराच्या पानावरती थोडक्यात लिहायची आहे. जसं की पैसा, धन, संपत्ती, संतती, तर असं 1 ते 2 शब्दात आपल्याला ही इच्छा लिहायची आहे. तुमची इच्छा काहीही असू शकते. तुमचं जर कर्ज फिटत नसेल तर कर्जमुक्ती असं लिहा. मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर शैक्षणिक प्रगती असं लिहू शकता किंवा मुलांची प्रगती असं लिहा. तुमच्या घरामध्ये पैशासंबंधीच्या खूप अडचणी आहेत, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, माता लक्ष्मी स्थिर नाही तर तुम्ही लक्ष्मी प्राप्ती लिहू शकता किंवा पैसा एवढं लिहिलं तरी चालेल. तुम्हाला जर अपत्य प्राप्ती हवी असेल तर तुम्ही संतती तर असं सुद्धा लिहू शकता. बघा, उंबराचं जे झाड आहे तर याला जर नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते, तर असे श्रीहरी विष्णूंनी सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला अपत्य प्राप्तीसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करता येऊ शकतो. परंतु आपल्याला 1 ते 2 शब्दामध्येच ही इच्छा लिहायची आहे, खूप मोठी इच्छा लिहायची नाही. आणि यानंतर काय करायचं आहे, ही इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला 108 वेळेला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळेला तुम्ही श्री स्वामी समर्थ, 108 वेळेला तुम्ही दत्तगुरूंचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा दत्तात्रेयाय नमः, तर हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. तुम्ही जर गुरु केले नसतील तर मग तुम्ही दत्तगुरूंचा मंत्र म्हणा किंवा स्वामी समर्थांचा मंत्र म्हणा किंवा तुमचे जे गुरु आहेत तर त्यांचासुद्धा मंत्र म्हणायचा आहे. आणि यासोबत आपल्याला दत्तगुरूंचा सुद्धा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, तर हा सुद्धा 108 वेळेला म्हणायचा आहे. कारण आपण उंबराच्या झाडाच्या पानावरती हा उपाय करत आहे, त्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यासोबत आपला गुरुमंत्र सुद्धा म्हणायचा आहे. आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती आपल्या गुरूंना सांगायची आहे, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे आणि ते कापड जे आहे तर तुमचे जे गुरु आहेत तर त्यांच्या डाव्या बाजूला ठेवायचं आहे.
म्हणजे दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या डाव्या बाजूला आपल्याला हे कापड ठेवायचं आहे आणि यावरती आपण जे इच्छा लिहिलेलं पान आहे तर ते ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनिटं पान तेथे असू द्यायचं आहे. या पानाला सुद्धा आपल्याला धूपदीपा ओवाळायचा आहे. त्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर काय करायचं आहे तर 20 ते 25 मिनिटांनी हे जे पान आहे तर त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळायचं आहे, म्हणजे बांधायचं आहे. आणि यानंतर तुम्ही ज्या झाडाचं हे पान तोडून आणलेलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे गुंडाळलेलं पान घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या झाडाच्या मुळाशी म्हणजे बघा त्या खोडाच्या बुडक्यामध्ये आपल्याला थोडंसं असा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे पान आहे तर ते कपड्यासह ठेवायचं आहे आणि हात जोडून आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे पान असणार आहे तर ते त्याच ठिकाणी आपल्याला गाडून टाकायचं आहे. आणि यानंतर त्या औदुंबर वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना सुद्धा आपल्याला दत्तात्रेयाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा तर हे म्हणत या 11 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. शक्य असेल तर तुम्ही 108 प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता. परंतु आपल्याला हा जो उपाय आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा तुम्ही पान घरी घेऊन येणार आहात तर त्यानंतरच तुम्हाला अर्ध्या तासामध्ये या पानावरती आपण जी काही सेवा करणार आहोत तर ती करून पुन्हा त्याच झाडाजवळ नेऊन आपल्याला हे जे पान आहे तर ते पुरून टाकायचं आहे. अशा प्रकारे उंबराच्या झाडाच्या पानाचा आपण अगदी साधा सोपा परंतु अतिशय प्रभावी असा उपाय करू शकतो, ज्यामुळे दत्तगुरूंची आपल्याला कृपा प्राप्त होते आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या दत्तगुरू पूर्ण करतात.